नमस्कार. अर्जुन आता प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवतो आणि म्हणतो, मी काय म्हणतो मिलॉर्ड, ह्या प्रियानेच आता विलासचा खून केला आहे आणि ह्या प्रियाने नुसता विलासचा खून नाही केला, तर तिने विलासचा खून करून मधुभाऊंचा सुद्धा खून करण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावेळी प्रिया नाही म्हणते. अर्जुन म्हणतो, खोटं बोलू नकोस, मला माहिती आहे तूच विलासचा खून केला आहेस आणि विलासचा खून केल्यानंतर तू मधुभाऊंचा खून करण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळी आता प्रिया म्हणते, नाही नाही, मी तसं नाही केलं आहे. त्यावर अर्जुन म्हणतो, माझ्याकडे तसा पुरावा आहे. अगं पिस्तूल तुझ्या हातात होतं, तू पहिलं विलासवर पिस्तूल रोखलंस आणि त्याचा खून केलास, कारण तुला पैशाची गरज होती, तुला ते पैसे हवे होते आणि त्यानंतर तू मधुभाऊंचा खून करण्याचा प्रयत्न केलास. त्यावेळी आता घाबरलेली प्रिया विचार करू लागते आणि घाबरलेली प्रिया ही आता पटकन नकळत सत्य ओकू लागते. म्हणते, थांबा थांबा, मी सत्य सांगते, मी खरंच विलासचा खून केलेला नाही किंवा मधुभाऊंचा सुद्धा खून केलेला नाही. तो खून तो खून साक्षीने केलेला आहे, साक्षी महिपत शिखरे. अहो तिच्याच हातात पिस्तूल होती, तीच त्या आश्रमात आली होती आणि तिचाच तो प्लॅन होता. तिने पहिलं आपल्या विलासला मारलं, त्यानंतर तिने मधुभाऊंना मारण्याचा प्रयत्न केला, त्यानंतर तीच म्हटली मधुभाऊंना नाही मारायचं, आपण मधुभाऊंवर आरोप घेऊया आणि मधुभाऊंना तिथं बेशुद्ध करून त्यांच्या हातात पिस्तूल दिलं गेलं. अहो मी तिथे साक्षीदार म्हणून होते, पण काय करणार, या साक्षीकडे खूप पैसा आहे आणि साक्षीने आणि तिच्या बापाने मला डरडावून सांगितलं होतं, जर हे कुठे बाहेर वाच्यता केलीस ना तर तुला सोडणार नाही. मी काय करू शकते, मी एक अनाथ मुलगी, माझ्या पाठीशी कोण उभं राहणार, म्हणून मी गप्प बसले. मी माझी चूक मान्य करते, पण मला ह्या खुनाच्या गुन्ह्यात अडवू नका. प्रियाचं ते बोलणं ऐकून पूर्ण कोर्ट शांत होतं. आता महिपत, साक्षी, नागराज सगळे एकमेकांकडे बघू लागतात, कारण सगळ्यांचं पितळ आता प्रियाने उघडं केलेलं असतं. त्यानंतर दामिनीबाई त्या तर पूर्ण चक्रावलेल्या असतात. चक्रावलेल्या दामिनीबाई महिपतकडे बघतात. आता रागावलेल्या दामिनीबाई महिपतकडे बघत असतात. महिपत हा दामिनीबाईंना शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, पण आता दामिनीबाईंना कळून चुकलेलं असतं ही केस आपल्या हातातून गेली आणि ह्यांच्या मूर्खपणामुळे आपण आता पहिल्यांदा हरणार आहोत, आपल्या नावावर कलंक बसणार आहे. त्यानंतर मिलॉर्ड आता साक्षीला कठोरात कठोर शिक्षा सुनावतात आणि आता शिक्षा सुनावल्यानंतर आता दामिनीबाई अर्जुनच्या जवळ येतात आणि अर्जुनचं अभिनंदन करतात आणि म्हणतात, अभिनंदन अर्जुन, आज तू जिंकला आहेस, मी हारली आहे तरी पण मी तुझं अभिनंदन करते, कारण सत्याची बाजू तू लढला आहेस. अरे मी असत्याची बाजू लढत होते आणि ह्यांच्या मूर्खपणामुळे मी फर्स्ट टाईम हारलेली आहे. त्यानंतर आता दामिनीबाई रागारागात महिपतकडे येतात आणि महिपतच्या दोन चार कानाखाली मारतात आणि म्हणतात, तुमच्या मूर्खपणामुळे माझ्या एवढ्या वर्षाच्या वकिली पेशाला कलंक लागला आहे. आता महिपतसुद्धा हादरलेला असतो. त्यानंतर सायली धावत जाऊन मधुभाऊंना मिठी मारते आणि मधुभाऊ निर्दोष सुटल्यामुळे खूप खुश असतात, अर्जुनचे आभार मानतात. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.